अयोध्येत श्री प्रभू रामजीचे भव्य मंदिर व्हावे अशी करोडो राम भक्तांची इच्छापूर्ती पूर्ण झाल्यामुळे अयोध्येतील श्रीरामांचे दर्शन करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत प्रमुख कृष्णा देशमुख, भाजप नांदेड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, भाजप जिल्हा उपाध्यक्ष गटनेते बाबुराव लंगडे, नगरसेवक प्रतिनिधी प्रल्हादराव माटे यांच्या नेतृत्वाखाली एकवीस रामभक्त अयोध्येला रवाना झाले. यावेळी नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटराव राऊत, आनंदराव विरकर, बंडू आप्पा जडे, युवा नेते विराज देशमुख, अमृत खांडे, साईनाथ लंगडे, तुकाराम माटे, बालाजी गंधनवाड, वैभव माटे, संदीप लंगडे, प्रल्हाद काकडे, संभाजी माटे यांच्यासह अनेक राम भक्तांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
अर्धापूर नगरीमधले एकवीस तरुण अयोध्येला दर्शनासाठी जात आहेत. सर्वजण विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत. आता ना- अर्धापूर शहरामधल्या जे नागरिक आहेत त्यांनी निरोप समारंभ दिलेला आहे आणि शांततेनं प्रवास करावा आणि सुखरूप परत यावं, रामाचं दर्शन घ्यावं आणि भारताला उज्ज्वल भवितव्य निर्माण व्हावं अशी प्रार्थना प्रभू रामचंद्र चरणी करावी अशी आम्हाला विनंती गावकऱ्यांनी केलेली आहे. जय श्रीराम.